वरखेड या गावातील मुख्य रस्त्यांवर घाणीचे मोठे साम्राज्य पसरलेले असून गावातील संपूर्ण रस्त्यांवर पावसाच्या पाण्याचे डबके व चिखल साचलेला आहे. यामुळे ग्रामस्थांना गावात ये जा करायला त्रास होत आहे. परिणामी डासाची उत्पत्ती होत असून गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वरखेड या गावातील घाणीच्या व चिखलाच्या रस्त्यांमुळे लहान मुले, वृद्ध नागरिक यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा नागरिकांचा या घाण रस्त्यामुळे दुचाकीवर पडून अपघात झालेला आहे. तर ग्रामपंचायतचे या गावातील रस्त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष असून ग्रामपंचायत विरोधात नागरिकांचा रोष पाहायला मिळत आहे. येत्या दोन ते तीन दिवसात या गावातील रस्त्यांच्या व घाणीच्या साम्राज्याची योग्य ती विल्हेवाट किंवा उपाययोजना न केल्यास गावकरी आंदोलन करतील हे विशेष. काय झालं, रस्ता नाही काय?
रस्ता कुठे आहे पाय ना तुम्ही, कसा जाता येईन हे याच्यात गारा.
हे माती कोणी टाकले?
हे नाही नाही, ते
ग्रामपंचायतीने टाकले का? बरोबर.
ते ट्रॅक्टर फसलं होतं.
त्या शेजाऱ्यानं टाकली होती तो आणि बा आता हे डबर मोठं डबर होतं ना, हे
हा हा
पण हे जाम
हां,
हा हा
मोठा डोर आहे ते हा
बरोबर. हा रस्ता सरकारी आहे की काय?
सरकारी
सरकारी आहे.
बरं.
मग रस्ता झाला नाही का पक्का?
याची केअरच नाही काही, पुढे नाही जात आहे.
नाही,
रहदारीचा फुल रहदारी पूर्ण गाव
फुल रहदारी आहे,
तिकडून उभे राहा, अशी उभे राहा.
आणि मुरुम
पुढे पुढे नाही जात आहे समोर.
मुरुम नाही टाकलेला, हा
पुढे जाता येत नाही.
नाही,
स्वतःचा मुरुम आहे टाकलेला.
बर.
गावाला कुठून झाला की कुठून झाला ते सांग.
हाच रस्ता आहे नेहमीचा आमचा जायचा.
पुरा गावाला रस्ता हाच आहे,
हा, आतमध्ये गावात जायले.
हो,
निवेदन देतात, करतो करतो पण चाल्याच नाही टाकत ते.
तुमच्या गावामध्ये म्हणजे फवारणी वगैरे केली
पुढे ये ना इकून
ग्रामपंचायत काहीच नाही
काय?
काहीच नाही, फवारणी नाही, काही
केअर घेऊन राहील ना.
असे.
नाही, काहीच नाही,
आणि आता सांगा, हे निवेदन देतात फक्त की हो आम्ही टाल्या टाकतो, तुम्ही घरपट्टी भरा, हे भरा, हे करत काहीच
हा हा
काहीच नाही,
नाही आहेत.
हा
आम्हाला या यायले घरपट्टी भरला नाही मागच्या वेळेस, हो का टाकतो, ते अजिबात टाकलेलं नाही आहे.
हा हा मागच्या वर्षी टाकला होता का मुरुम?
काहीच नाही,
नाही,
काहीच नाही ना,
नाही नाही नाही, काहीच नाही.
बर.
कधीच नाही. पुढे नाही जात आहेत त्या समोर
पुढे नाही जात आहे.
हा
अरे हे स्वतःच्या पैशाने टाकलं,
पुढे. हा हा त्याच्या स्वतःच्या पैशाचा मुरुम आहे आणि
हा हा
एस टी येते याच्यावरच कलते.
इथं एस टी घालते.
हा
एस टी येते
हे एस टी हे दाखव रे, हे एस टी चे
आता मला सांगा तुम्ही इथून एस टी कल्याला किती गाडी जाते?
हा
ते जर मुरुम जर टाकला तर एस टी आतमध्ये येते इकडे.
हा
कोणतं गाव आहे?
हा वरखेड
याले जाणे लागत सगळे.
वरते
वरखेड बुद्रुक.
काही नाही लागत.
हा, सरपंच कोणा तिथले
इथले सरपंच अमोल भांगे,
टाकली
आणि ग्रामसेवक?
हा ग्रामसेवक या पवार.
ग्रामसेवक
पवार आहे
बरोबर.
ज्ञानेश्वर पवार.
ज्ञानेश्वर पवार.
बरं, मग तुम्ही ग्रामपंचायत मागणी नाही केली का रस्त्याची,
अरे बाबा, किती वेळा केली
अरे
मुरुम
किती
किती वेळा
टाकायची?
वेळा
म्हटलं ते म्हटलं
हा
नाही केअर घेत या रस्त्याची.
ग्रामसेवकला तुम्ही आणि मला गड्डे दाखवून राहिले, घरपट्टी नळपट्टी भरत नाही तर गेलो अजून अठ्ठावीस रुपयाच्या ग्रामसेवकची इकडे माझ्या उरेल आहे,
चोरीच आहे का? चोरीच आहे का?
हा
ते घरपट्ट्याचं काय
घरपट्टी भरली
हा
आपण ते न्यूजवाले असतील.
तर आम्ही टाकतो, पाईप टाकतो, हे करतो, काहीच नाही करत
अठ्ठावीस रुपये वापस बी दिले नाही मग.
हम्म.
नाही. अजून आहेत, हे दुसरं वर्ष लागले त्याच्या इकडे.
अरे बापरे.
समोर समोरचे नेसान
तुम्ही मागितले नाही ते अठ्ठावीस रुपये.
म्हणलं पुढच्या घरपट्टीत काटू.
समोरही नाही जात आहेत नाही. हा
किती वर्षापासून राहून राहील तुम्ही अटी?
दोन हजार दोन.
दोन हजार दोन पर्यंत रस्ता असाच आहे समजा.
रस्ता
हा
काही सरपंच आले, काही बदलले, पण अजून कोणा काही विल्हेवाट लावली नाही याची.
हा, काही नाही, कोणाच्या काही नाही झालं.
काहीच नाही विल्हेवाट.
माझं काय मागणी आहे तुमची?
हा रस्ता द्या अटी आता एस टी कॉलची एवढी मोठी महामंडळची, तर हे म्या टाकीला दोन तीन टाल्या आणून तर याच्याहून कोणून राहिली.
हां,
तुमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा काय?
आता झाला बुवा आता.
फिल्टरच असते चालू आमच्या
हो, आता हे झालं चालू.
टेन्शन नाही.
प्रायव्हेट टाकला, प्रायव्हेट टाकला
प्रायव्हेट टाकले ना आता कसं पाण्याचं नाही नाही म्हणता येईल.
प्रायव्हेट टाकलाय, विकत घ्यावं लागते का पाणी?
हो, पाच रुपयात फुल कॅन भेटते भरून.
पाच रुपयात पंधरा लिटर आहे आता ते, पंधरा सोळा लिटर आहे.
पहिले अर्धीच भेटत जाय कॅन.
हां.
आहे ते विकत घ्या लागते.
बर.
ग्रामपंचायतच्या पाण्याची व्यवस्था नाही काहीच.
ते येते खारं पाणी
काही कोण जात नाही अजून.
खारं पाणी आहे. किती दिवसात नळ येतात, काय येतात?
चार पाच दिवसातून येतात.
पाच दिवसात येतात.
खारं पाणी.
बरं. खारं पाणी आहे त्याच्यात.
हा,
बर
ते पियाला नाही झालं ते.
बर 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 बर.
वापरायला चालते ते.
मग याच्यावर काही फवारे फवारे मारले का ग्रामपंचायतनं काही समजा असं तसं काही
काहीच नाही, काहीच नाही. मला समजते त्यापासूनही फवारा नाही.
नाही?
नाही, मी होती राहायला आलो दोन हजार दोन साली, त्यापासूनही फवारा नाही.
बांधतात ते. पाय आरामान टांगतात.
नाल्या नाही, रस्ते ओबड धोबड, सगळे गारा चिखलाचे.
काहीच नाही.
अरे
आम्हाला पावसाळ्यात येताही येत नाही इथून. कोणीच केअर नाही घेत. बाबाराव,
जायचं कसं आता इकडे?
आता हे असंच जावं लागतं इथून.
इकडून
इथून.
इकडे बाहेर दोन मिनिटं.
सांगा बा समस्या तुमच्या रस्त्याची. बोला बोला, दोन शब्द बोला. आणि कोणा इकडे बोलणार आहे, कोणा आहे? म्हणजे कोणाला इकडे शेजारी बाजूला- नाही, गाडी फोटो घ्या जरा, गाडी फोटो घ्या.
चालू आहे.
काय समस्या आहे गावामध्ये?
तेच सांगा ना तुमचं.
सांगा ना
आता आम्ही काय तुमचं
काय समस्या?
समस्या मांडा.
आता आम्ही हपूरमध्ये सगळा आता रस्त्याला संडासला जाता येते का?
तुमचं करायला आम्ही पुढे नेणार आहोत.
म्हणून संडास दिलं नाही का ग्रामपंचायत सरकारनं दिलं नाही का?
संडास संडास येते, त्यांनी आमचा कोटाच नाही काढला होता संडासचा, संडासच नाही मान्य केलं.
हा, बर.
रीतसर बोला जरासं, वासट बोलू नका.
पाय हे रस्ते पाऊस आहे ना, पाय आम्ही हे पाय हे काय हो बाजून आहे.
बोला.
बोला मामी तुम्ही.
हे हे आम्ही हे ताडपत्र्या लोकांना जाय जायसाठी घरातलं टाकल्या, हा
ये रे बाबल्या, बाबूलाल
हा
रस्ता जा चांगला व्हायसाठी,
इकडे आहे ना.
हा.
हे काय पाय घसरत नाही यासाठी हे पाय हे टाकेल कमी.
लोक कुठून जातात?
हे इथूनच जातात.
हा, हा.
हे इंगळे पण हे टाकलं म्हणून हे दारून रस्ता काढून दिला म्हणून आता असं दाखवा आहे त्यामध्ये आता येते काय रस्त्याची परेशानी पहा.
उठून जाता येत नाही.
हा सांगा.
रस्त्यानं काहीच नाही जाता येत आम्हाला, लय तकलीफ आहे.
कोणतं गाव आहे?
वरखेड.
बरं.
तुमचं नाव?
सुनीता विठ्ठल मुले.
किती वर्ष झाले रस्ता बनला नाही हा?
लय वर्ष झाले.
पंचेचाळीस वर्ष झाले या जागेमध्ये इथं राहून राहिलो मी. पंचेचाळीस वर्षापासून हा रस्ता असाच आहे.
आम्ही रोवून नाही राहिलो.
हा.
पंचेचाळीस वर्षापासून हा रस्ता इथं.
रोज जाणं येणं तुम्ही कुठून करता मग? याच्यातून करता कसं करता?
याच्यातून
याच्यातून तुमचे नातू युतू पंत शाळेत कुठून जातात?
मग आता नातू कोण दोष आहे ज्यानं का रस्त्या रस्त्याने येते.
याच्या अगोदर तुम्ही ग्रामपंचायतला काही तक्रार केली होती का?
काय करतो कोणी, कोण कोणाचा गुरु आहे, कोण कोणाचा
ग्रामपंचायतमध्ये काही केअर घेत नाही कोणी.
ग्रामपंचायत नाही.
ग्रामपंचायत त्याला सांगतो आम्ही, ग्रामपंचायत काही लक्ष देत नाही.
हा.
हा म्हणतात अतिक्रमण मध्ये रस्ता आहे म्हणतात, घरकुल मध्ये माझं घरकुल मध्ये भेटेल आहे, पण हा रस्ता आहे ग्रामपंचायत करून नाही राहिली.
हा. हा, मग रस्ता सरकारी नाही का?
आम्हाला संडासमध्येही जाता येत नाही.
याच्या अगोदर सरपंच होते ना?
संडासला नाही जाता येत या रस्त्यामध्ये.
सरकारी रस्ता नाही का?
नाही, हा आहे सरकारीच रस्ता.
हा.
माझा घरकुल भेटेल आहे, पण तरी ग्रामपंचायत म्हणते की हा ऑनलाईन म्हणजे ग्रामपंचायत हद्दीमध्ये नाही आहे, माझ्या घरकुलमध्येच आहे.
हा. हा. हा, हा रस्ता ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये नाही.
ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये रस्ता नाही आहे म्हणतात, हा ग्रामपंचायत केअर घेऊ शकत नाही म्हणतात.
बरं. हा, गावाच्या बाहेर रस्ता आहे समजा.
हा, असं आहे ते ग्रामसेवकचं काम.
इकडून तिकडून वस्ती लोकवस्ती आहे की नाही?
सर्वच काही गाव आम्ही पंचेचाळीस वर्ष झाले इथं राहून राहिलो मी.
हा.
माझी घरपट्टी चौकशी करू शकतात तुम्ही.
मग हा रस्ता पंचेचाळीस वर्षापासून ग्राम ग्रामपंचायतवाले काय म्हणतात?
पंचेचाळीस वर्षापासून हा रस्ता आहे. ग्रामपंचायतमध्ये केअर घेत नाही आहे.
काय म्हणतात?
ते म्हणतात की हा आमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये नाही आहे.
हम्म.
आता ते रेकॉर्डिंग मध्ये जाते तुमचं.
हे एवढे घरदारे गाव
जे सत्य आहे ते सत्य सांगतो आपण. आपल्यावर पूर्ण घरपट्टीच्या पावती आहेत. घरपट्टी भरून राहिलो आपण.
विचारा.
त्याला भेटून निघून ना.
हा.
कोणाला कोणाला सांग ना त्या दंडन बोल ना आता.
नाही, जे आहे ते सत्य सांगतो आपण.
चला पुढे पुढे जा, चला.
पाहून घे ना. आता हा इथून मी हे टाकेला आहे म्हणून जाता येते, नाही तर पहिले जाता येत नाही. संडासले बाहेर लोक जातात. बाहेर तरी जाता येते. नाही तर जाता येत नाही बाहेर.
पिण्याचं पाणी वाटते ते.
काय आरोग्य प्लॅनिंग आहे.
तर ग्रामपंचायत फवारे गिवारे मारले का याच्यात?
नाही, एकही नाही.
काहीच नाही मारले, फवारे ना फवारे नाही ना काही.
हा, हे जे पाणी आहे किती वर्षापासून आहे रस्त्यानं?
उली लेकरं पडतात त्याच्यात, जात नाही.
मला समजते त्यापासून.
किती वर्षापासून तुम्ही रोज राहिले डीसा?
आम्हाला लय तीस तीस वर्ष झाले आज लग्नाला.
तुमचं नाव काय?
वत्सला वत्सला श्रीकृष्ण बोरसे.
पूर्ण नाव सांगा. बरं, या किती वर्षापासून आहे असे घाणीचं साम्राज्य? हा रस्ता गिस्ता कोण करत नाही काय?
कोणीच नाही करत या गावात, सरपंचच नाही
याच्या अगोदर तुम्ही ग्रामपंचायतला काही नोटिसा घेतल्या दिल्या होत्या काय?
हा, करतो म्हणतात ना ते, करतो तर कोणी म्हणते
करतो, फक्त करतो.
तुम्ही पाणीपट्टी घरपट्टी भरता काय?
तीन हा
मग एवढं जर भरून जर तुम्हाला रस्ता होऊन नाही राहिला, याचं कारण मग तुम्ही विचारलं नाही तर कधी कोणालेच?
सगळंच भरतो आम्ही.
बाबा तीन खेप कंप्लेंट दिला नाही उपसरपंचाजवळ, तीन खेप मी नाही दिली.
विचारतो आम्ही तर सरपंच आहे लय विचारलो आम्ही तर काहीच नाही, एकही एक नाही.
पाच रस्ता पास व्हायला तो.
सरपंच हो म्हणतात, तरी भांडेबा आले हो म्हटलं तीन खेप या नालीसाठी तीन खेप त्याच्याकडे.
हां, मग याच्या अगोदर काही फवारणी फवारणी नगर ग्रामपंचायतच्या
काहीच नाही,
एकही नाही,
एकूण काहीच नाही.
फवारणा नाही, फवारणी नाही, काहीच नाही,
एकही नाही.
मग याची काही कंप्लेंट वगैरे केली नाही का तुम्ही?
काहीच नाही. आता लोक करत असतील नाही तर त्याला काय माहित आहे?
नाही, वास्तविक पाहता माणसं बाहेरच्या कामात राहतात, पण बाहेर तुम्ही घरात राहता दिवस राहता, तुम्हाला जो वास येऊन राहिला, जे काही कोणी संडाचे पाईप आणून टाकले, याच्याबद्दल तुमचं काही असं काही बोलणं येते का? तुमचं म्हणणं येते का तुम्हाला काही याच्यावर?
बापा ते तर उलट भांडत येतात आमच्या घरी.
कोण?
जे संडास सोडणारे पाणी आहेत की नाही, ते जे आपण बोललं की नाही तेच उलट कल्ला करत, अवघेचे बंद कर म्हणतात, मग मला बंद कर.
हां हां हां. मग तुम्ही कंप्लीट केलं नाही का ग्रामसेवक जवळ?
मग
ग्रामसेवकले सांगितलं,
ग्रामसेवक काय
काय म्हणते ग्रामसेवक? काय म्हणते?
माझं ग्रामसेवकसाठी झालं अडीच मारामारी झाली ना ग्रामसेवक सोबत.
अडचण येतात, पाहतात आणि बस करू करू करतात.
कोणा कोणाची?
सोपानजी जे किल्लेवार तुम्ही अधिकार बोलायला नाही ना तुम्हाला.
बरं.
कोण म्हणे असं?
ग्रामसेवक म्हणे तुमचा बोलायला अधिकार नाही म्हणे.
काय म्हणे? कोणाले?
सोपानच होता की नाही सोपान अटी आलता पाईप नळासाठी झालतं ते.
हा, कशाहून झाला होता वाद? कशाहून? हां हां.
तुमचा काही अधिकार नाही ना बोलायला.
मग कोणाचा अधिकार आहे म्हणा?
मला सुद्धा करी नाही.
हां हां
हा म्हणे मग तू जनतेचा नोकर आहे, आमच्यासाठीच पगार भेटून राहिला की तुला गावासाठी.
हां.
आमचं ऐकत नाही मग कोणाचं ऐकतं? तिसऱ्या ना तिसऱ्या या तिसऱ्या नालीबद्दल
गलित वस्ती आहे म्हणतात ते, गलित वस्ती कोणची गलित?